सगळं बाबालाच चालू रे चालू. हे बाबा, हे बाबा थांब रे. अरे अरे थांब रे बाबा थांब. माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे वरवा ते राखू कोणतरी एक राखणू आणि इतर कामाक आहे तसे काम राखू, पण भरतीच्या दुखण्या घालू.
हा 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 ते काय काय उपयोगाचे नाही. अरे आमच्याकडे खूप जण आहोत.
सकाळी उठले का डांगोर करून बसले.
तुका कोण कोण होय तुका?
माका एक सध्या ना बरोसो एक गुराखी होय,
हा आता ते खूप असत आमच्याकडे गुराखी.
खूप नको, एकच होय पण लायक त्या शंभर बरोबर.
हो हा
एका तो एकच होय पण असो लायक की बाबा त्याच्याकडे असो पण मी बाजूक पडलोय बाय बाजू पडले म्हणजे असो हा असो कोण असलो तर तुमच्याकडलं बोलवा जी त्याका काय लागात लागात का द्यावचा नाही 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 असला काही एक नाही, त्याका जा लागात काय नाही ता द्यावचा.
हा बघू तर लागतो. पण काय ठराव कसं करतलो पहिलो? हा तसं नाही आपलं आम्ही सचिनाक बोलवून हाडू आणि तो सांगा त्या पंचवीस नाही परवाना. हा तरी तरी हरकत ना, बघूया.
मग असा त्याका बोलवा, मग आम्ही बघतो काय का. हा
आबा घ्या का कापूचो हा आबा
म्हणलं बघूया का भाई काय तुकलो आम्ही बसलो कारमान.
इले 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 बघ बघ इले.
हो इथे घाटघुट फाटफुट काय चाललाय हो?
हो इथे गणपती आराधक अजून तमाशा आहे, पण आता हे कोण?
तमाशा, हा तमाशा.
हा पण
मग आमचा काम जाय थंय.
अरे आरामात जाय, पण ह्यो कतरी शोधू किलो आपण तरी त्याका माणूस योग होया.
कोण कोण बघा तरी बोलव ना त्या का
खंयसून इले काय इले काम हे काय इले तर या हो, हे बघा इले.
काय हो
माका ना एक गोरवा राखू राखणो होयो.
हा
राखनो असा मी सुद्धा राखतोय.
कोण काय का
बघ आता बघ बघाय दादा.
तर
माझी गोरवा ना किमान शा दीडशे होत.
त्या दिवशी पाचशे बरोबर राखतोय त्या का काय
मग आणि काय तुका
अरे बाबा
तुझ्या सवय झळप्याची राखाक शकतोय.
शेळप्याची नाही सिंधुदुर्गाची.
शेळप्याची नको, शेळप्याची नको, फक्त माझी,
ए सिंधुदुर्गाची जमा केल्या, शेळप्यात नाही करा, सिंधुदुर्गाची सांगल्या त्यांनी दीडशे.
मग हे हा सगळी सगळी राख.
फक्त माझी, शेळप्याची नको, शेळप्या माका राखणा असो होयो.
हा
मिया माझा काम त्याच्याकडे दिलोय, बाबा ही गोरवा राख
हा हा
शुभम शुभम
का माका असा पाठी बघूचा लागता नाही.
पाठी खिचा अजिबात बिंदास पलंगावर बसान राहा तुम्ही.
पलंगार नाही, पलंगार नाही, पलंगार बसायची आमची सवयच नाही.
हा हा मग हरकत नाही, करतोय मी.
काम करू दुसरी आट्याक घातलं. हा
होय होय
ए
पण माका नमुनो कसो का मात
गमतलो गमतलो.
नमुनो का?
माका झाला नमुनो झालो सगळा जाऊ.
किती गडी आहोत किती गडी आहोत?
माझ्याकडे सगळ्या कामाक मिळाल काहीतरी पंचवीस एक जाणार तू.
अरे बापरे, पंचवीस काढून टाक, मी एकटो काम करतो.
काय डोक्यात काय फिरला बिरला काय का?
अरे बघ
काय फिरला
पंचवीस जणांचा काम टाकून तुला एकटा ठेव.
बघ बघ.
माझं नाव सांगलंय तर तुमच्या साहेबांना डोक्या फिरा तसो आहे मी माणूस.
कोण कोण स्लो नाव तरी काय?
मी सुख करता दुःख हरता आणि विघ्न हरता.
सगळेच गणपती
हा तीन नाव आहोत मागा.
मग हरकत नाही.
त्याच्यामुळे की नाही तुझ्या सुखाकडे मी समा समाधानी आहे, दुःखाकडे आणि सगळ्याकडे.
सगळेच गणपती असले तर माका पाणी सोडू हरकत नाही. नाही मी का चांगलं ना, गणपती असलो तर माका पाणी सोडू हरकतच नाही, हरकत नाही.
हा मग वगीच सांगतोय मी. म्हणजे
पण का नाव ने देणगी काय
हा
देणगी काही एक नाही.
काही एक नाही म्हणजे
नाही नाही काही एक देणगी नाही. दररोज माझी माळा एक सवाई शहराचे मोदक होईल दररोज, आणि माका काही एक तुझा नको.
म्हणजे नावासारखं गणपतीचं काय का फक्त सव्वा शेराचो मोदक
हो मोदक, बाकी काही एक नको, अजिबात
बरं मग याकच गेला काय
हे
पाणी पातळी आणि मोदक
झाला?
बाबा नक्की काय का सांगा, एकदाच सांग.
नाही नाही एकदा कर
सव्वा शेराचो मोदक गावात त्याबद्दल अजिबात वांधो नाही.
दररोज दररोज एकतीस नाही दररोज.
अरे बाबा जेव्हा आम्ही सगळ्यांका पंचवीस जणांका देतो तर तुका सव्वा शेराचो एक मोदक देव मला घाला का?
हो हा ह्याचाच कारण तुका मी सांगते. आमच्याकडे चतुर्थीत गणपती येतात ना, एक दिवस किंवा दोन दिवस मोदक करतात लोका आणि बाकीचे पदार्थ करून दररोज खातात.
हा
गणपती पूर्णच नाही, गणपती दररोज मोदक होईल.
अरे नाही रे बाबा,
पाच नाही अकरा घाल किती घाल पण दररोज त्यातलं गणपती आला.
आता आता काय ना, आता सगळे फेसबुकावर मोदक.
हा ते नको.
हा ते नको मनात सांगते नको.
मग तुका बघूचा
आधी तुका मोदक एक देऊ गयो काय तू तू घराकडे घेऊन घेतलो काय तू तुका माहेर देऊ गयो?
अरे माळा राहून देऊ सांगतो मी.
ती गोरा असताना मी घराकडे कसं येतलंय? मी माळा मी सकाळी सोड
ह्याच ते तू
होय तर कसल्या कामात
कामाक गेली बाबा. कसलं कामाका थोडी झाली.
कसली?
असलं किती रे? अरे हो बोलो
ह्यांच्या तोंडात वशाली मार मार गमला काय मेले हसले
इला इला या बघ.
हसले
का नाही का तरी बाबा
तो माका तू ताज्याला आता बोलत आहे काय काय लावणे पुढे तू लावणे पुढे तू लावून दे.
हो काय सांगू होते माहिती हा, काय आजपासून द्यायचं आमच्याकडे काम बघून घे, बघून घे म्हणजे बघून घे नो, बघून ठेव.
होय, बघ घेते घेते.
त्याका सकाळी उठान काय ना सव्वा शहरातून एक मोदक करू करू फक्त एक काय का आवशीचो भाऊ तुझ्या आव धावण्याच्या कधी महिन्याऱ्या शहराचं मोदक करून नाही सव्वा शहराचं मोदक करून चालला कोणता महिन्याला होय होय
फक्त दिलो करू मोदक. बरोबर बोल. कुठे डबल
जमतो तुका बघ, नाहीतर सगळा येणारा पीठच मळशी मिया मेलय कर्मान.
होय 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 बरोबर. अजिबात काळजी करू नको.
या काम वाजता किमान महिन्यावऱ्याच्या दोन नारळ लागतो,
असं दोन लाख चार लाख काय
अर्धो किलो गुळ लागताला.
काय पण असं.
सव्वा शहराचो मोदक कोळू करतलो नक्की बघ.
होय होय न होय होय.
मालका नाही तर नाही तो करशी
तू फक्त खाऊ फक्त दारू करू नको.
पीठ खाव पीठ खाव.
काय ठरला?
नाही तर खापीठ,
धरला धरला पीठ खाव.
नाही तर खापीठ.
हा, चल आम्ही पुढे पुढे.
हा बाबा ह्याका सव्वा शहराचो मोदक हाडून जमा दादा
हा
मोदका दगड फिक्स झाला, मोदका दगड
हा फिक्स झाला.
पुढचा टायमिंग करतले.
फिक्स झाला.
पुढचा फिक्स मी ढोरांचा बघतोय आता.
आता माका तू बाबा ना वाय त्याच्या कोपऱ्यात जाऊया.
हा हा
तू गोरवाचं काय पराक्रम करतो तो दाखव.
हा मी आता देखायचंय हे तुझे अडेचे.
ही सगळीच गोरवा माझी.
हा आणि ही
हो हो एकच ना, हो एकच एकच भांगर पाडवा माझ्याकडे आहे का? हो कसला बघ, कसला बघ,
वायत्याच्या मग मी लांब राहा शिका द्यायचा
शिकायला येता खूपच शिकायला येता.
ही अड्याची. हा
ही जाग्यावरच होती, जाग्यावर त्याची बघ.
ती नाही, ती नाही, तडेचे तडेचेच लोक.
हा हा हरकत नाही. चला
गुरु.
आता तुका बघूची होती कशी जवळ जातली ती.
माका बघूचा जातो. होय तर.
माझी ढवळी
माझी ढवळी, माझी पवळी, माझी टाळू, माझी ढवळी, माझी पवळी, माझी टाळू, माझी टाळू.
बाबा आव धावऱ्या बाबा मोठ्याचा तारा काय तू नाही. हो आव धावऱ्याचा तू नाही बाबा मोठ्याचा तारा काय.
गेली जवळ सगळे असंच येत.
काय तरी
होय होय हे अड्याचे पुजा
उड्या मारतो. बाबा आव धावऱ्याच्या हयसर बस, तुका मोदक देऊचा बस, तुका फक्त मोदक देऊचा बस. ह्या बाहेरी घरा ना निसता थंयसर नाचता थंयसर नाचता.
काय नाचला मी नाही बघू, नाचला मी नाही बघू.
काय का माका का ना माका कळला
मी अरे बैलांका ढोरांका जवळ केलं.
नाही, पण माका कळला.
होय
होय तर
जमत ना ह्या आता बोललेलं.
कोणता ह्या ह्या ना माका परत एकदा काय ह्या बहिणींना आता त्याच्यात मी बघितला गोरवायली बघत नाही मी.
अरे देवा आता परत एकदा
होय तर.
नाही
ढवळी पवळी गान मोत्याचा चारा घाल.
हे मोत्याला सगळं बाबालाच चालू रे कालो. हे बाबा, हे बाबा थांब रे. अरे अरे थांब रे बाबा थांब. सगळं मोत्यातच चालू, हो सगळं मोत्यातच चालू आहे नाही, हो सगळं मोत्यातच चालू ना.
झाला. पण आता संध्याकाळ जायची की जेवण अजून नाही.
माका ना ना जेवण आता येताला मी आईच्या नंतर माझे माझे दोनही चिंता मिटली.
हो कसे हो
पैसे सांग गोरवाय रवली आणि चेडूही रावला. अरे का काय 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 सा अरे खरेदी ह्या बरा आता चेडूही रावला मी चालतोय.
हा हे बरं झाला. होय तुझा आता होय.
सद्गुरु बाळू मामा बाळू
बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं. बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया. बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया. बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया. शरण मी आलो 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 तुझिया पाया. तुझिया पाया. शरण मी आलो तुझिया पाया. आलो शरण मी तुझिया पाया. आलो शरण मी तुझिया पाया. आलो शरण मी तुझिया पाया. मेंढपाळ म्हणून चमत्कार केला. मेंढपाळ म्हणून चमत्कार केला. दीनदुबळ्यांचा उद्धार केला. दीनदुबळ्यांचा, दीनदुबळ्यांचा, दीनदुबळ्यांचा उद्धार केला. दीनदुबळ्यांचा उद्धार केला. दीनदुबळ्यांचा उद्धार केला. बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया. बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया. बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया. शरण मी आलो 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 तुझिया पाया. आलो शरण मी तुझ्या पाया बाळू मामा आलो शरण मी तुझ्या पाया बाळू मामा आलो शरण मी तुझ्या पाया.
ज्या ठिकाणी ज्ञान, ज्या ठिकाणी वैराग्य, ज्या ठिकाणी समाधान, या ठिकाणी या ठिकाणी बाळूमामा आहेत. या ठिकाणी तुमच्या या शेवटी कोच हद्दीमध्ये पूर्व्यातले सर्व देवरूप आज नमस्कार करू. आज तुमच्याकडे तुमच्या दर्शनासाठी आज बाळूमामा आले. तुमच्या मनातल्या इच्छा, तुमच्या मनातल्या भावना, तुमचा भक्तिभाव निर्माण करून या ठिकाणी बाळूमामा आले. ज्यांना दर्शन घ्यायचं असेल, बाळूमामांचा आशीर्वाद घ्यायचा असेल, सुख दुःख तुमचं निवारण करण्यासाठी आज बाळूमामा मुद्दाम म्हणून आज तुमच्या शेवटीमध्ये आले आहेत. आज त्यांचा आशीर्वाद घ्या, तुमच्या मनातल्या भावना पूर्ण करा, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करा आणि जे काय असेल ते सुख दुःख बाळूमामा घेऊन जातील हो, घेऊन जातील. पण लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी ज्ञान, ज्या ठिकाणी वैराग्य, ज्या ठिकाणी समाधान, या ठिकाणीच बाळूमामा असणार. ज्या ठिकाणी वाईट असेल त्या ठिकाणी बाळूमामा नाही येणार, नाही येणार, नाही येणार. तुम्हाला दर्शन देण्यासाठी आले. ज्या भक्तजन मंडळींना दर्शन घ्यायचं असेल बाळूमामांचं दर्शन घ्या, तुम्हाला आशीर्वाद घ्या, तुमच्या मनातल्या इच्छा, तुमच्या मनातल्या भावना बाळूमामांना कथन करा. बाळूमामा आता थोड्याच वेळात अंतर्ज्ञान पावणार आहे. त्यावेळी तुमचा आशीर्वाद, तुमची माया, तुमची छाया आज बाळूमामांच्या पाठीशी राहू दे. आणि बाळूमामांना आज अशा तऱ्हेने नमस्कार करून आज बाळूमामांना जे काय दोन शब्द बोलायचे असतील मनातल्या मनात सांगा, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. बाळूमामा, बाळूमामा आज बाळूमामा जात आहेत, आज तुमच्याकडे आले, तुम्हाला दर्शन देण्यासाठी आले. आजपर्यंत या मांडावरती जे काही सुख दुःख आहे सर्व भक्तजन मंडळी या ठिकाणी एकत्र होऊन असाच पुढच्या वर्षी कार्यक्रम व्हावा हा बाळूमामांचा आशीर्वाद आहे. ह्याच्यापेक्षाही कार्यक्रम होऊन तुम्हाला उन्नती, तुम्हाला आयुष्यवान, तुम्हाला कीर्तिवान अशा तऱ्हेने तुम्हाला धनधान्य सर्व बाळूमामा देणार आहे. बाळूमामा नक्की देणार ना? होय देणार, मीच देणार. काय मनातल्या इच्छा असतील, तुमच्या मनातल्या भावना असतील, मी पूर्ण करीन असा बाळूमामांचा आशीर्वाद.
बाळू मामा आलो शरण मी तुझ्या पाया. बाळू मामा आलो शरण मी तुझ्या पाया. बाळू मामा आलो शरण माया शरण मी आलो तुझिया पाया, शरण मी आलो तुझिया पाया,
शरण मी आलो तुझिया पाया, शरण मी आलो तुझिया पाया,
शरण मी आलो तुझिया पाया,
शरण मी आलो तुझिया पाया.
आलो शरण तुझिया पाया, आलो शरण तुझिया पाया, आलो शरण तुझिया पाया. नमस्कार केला उद्धार केला, पाय बांधूनी नमस्कार केला, उद्धार केला.